नमस्कार मित्र हो, Trisha Visual Learning चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत लोकमान्य टिळक यांच्याविषयी दहा ओळींचे सोपे भाषण. क्रांतीची मशाल पेटवली, स्वराज्यासाठी सिंह गर्जना केली, स्वातंत्र्याची नवी प्रेरणा लोकमान्यांनी जनतेला दिली. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव स्नेहल आहे. आज मी आपणासमोर एक थोर स्वातंत्र्य सैनिक लोकमान्य टिळक यांच्याविषयी दोन शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांत चित्ताने ऐकावे ही नम्र विनंती. लोकमान्य टिळक यांचा जन्म तेवीस जुलै अठराशे छप्पन्न रोजी चिखली या गावी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव गंगाधर व आईचे नाव पार्वतीबाई होते. त्यांनी जनतेला स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच अशी घोषणा दिली. लोकमान्य टिळक हे जहालमतवादी होते. टिळकांनी इंग्रजांविरुद्ध बंड पुकारले. त्यांनी गीतारहस्य नावाचा हा ग्रंथ मंडलेच्या तुरुंगात असताना लिहिला. लोकमान्य टिळक यांचे दुर्दैवी निधन एक ऑगस्ट एकोणावीसशे वीस रोजी झाले. त्यांना माझे कोटी कोटी नमन, कोटी कोटी नमन. धन्यवाद. जय हिंद, जय भारत. अशाच प्रकारच्या नवनवीन भाषणांसाठी Trisha Visual Learning चॅनलला सबस्क्राईब करा.